साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
दोनदा तीनदा लेखी तक्रार दिलेली आहे. नुसते फक्त उडवाउडवीची उत्तरं द्या, काहीच करते नाही. उडवाउडवीची उत्तर द्या. तिथले काय तिथले काय तिथं आले का फक्त पाहून जाते, हे साफ करू, ते साफ करू, काहीच साफ केलं नाही, काहीच काम केलेलं नाही. इथं फक्त आवाज करते. तिथं आपण गेलो का?
नाही, मला लेखी पाहिजे. आता लिखी आता आधी लेखी नव्हती देत का? आता लेखी द्या मला, बरोबर की नाही?
कोपरगाव शहरामधील लक्ष्मीनगर भागामधील पिण्याच्या पाण्याच्या टाकीची गळती ही गेल्या चार ते पाच वर्षांपासून थांबली नाहीये. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा पालिका प्रशासनाला अर्ज दिले आहेत, परंतु त्याकडे पालिकेनं दुर्लक्ष केलंय. मागील महिन्यामध्ये याच पाण्याच्या टाकीच्या खाली साचलेल्या पाण्यामध्ये पडून एका तरुणाचा मृत्यू देखील झालाय, तरी देखील पालिका प्रशासनाला जाग येत नाहीये. पालिका प्रशासनाच्या अशा ढिसाळ कारभारामुळे अजून एखाद्याचा जीव जाण्याची पालिका प्रशासन वाट बघतंय की काय, असाच सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. होणाऱ्या या पाण्याच्या टाकीची गळती थांबवावी आणि झोपलेल्या पालिका प्रशासनाला जाग यावी यासाठी मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी आक्रमक भूमिका घेत पाण्याच्या टाकीवरती बसून आंदोलनाचा पवित्रा हाती घेतलाय. त्यांच्या आंदोलनानं पालिका प्रशासन खडबडून जागी झाली. पालिका पुरवठा अधिकारी, कर्मचारी आणि उपमुख्य अधिकारी यांनी आंदोलनाच्या ठिकाणी धाव घेतली आणि त्यांना लेखी स्वरूपात आश्वासन देऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केली आहे. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
लक्ष्मीनगर भागामधील पाण्याची टाकी ही सहा ते सात वर्ष झाले गळू राहिली. त्याचं लिकेज आता सध्या भरपूर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्याचे वारंवार तक्रार देऊनसुद्धा नगरपालिकेने त्याचं काहीच हे केलेलं नाही. आत्तासुद्धा नगरपालिकेचे अधिकारी लोक आले आहे, त्यांना आम्ही ते सांगितले असते, ते आम्हाला म्हणते इथं संरक्षण भिंत बांधून देऊ, पण त्या पाण्याचा याचा प्रश्न काय? इथं शाळा आहे, लोकांचे घरं आहे, इथं डास वगैरे ते रोगराई पसरायला याला वेळ नाही लागायची, पण नगरपालिका याच्यावर लक्ष देत नाही.
ही लक्ष्मीनगर भागातली टाकी लिकेज असल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जातं आणि त्यात आता आता शासनाने दहा दिवसाआड पाणी केल्यामुळे आणखीनही पाण्याचा अपयोग होतोय आणि हे जे पाणी जर सांडतंय याच्यात लहान मुले खेळतात, शाळा जवळ आहे, मंदिरात पाणी जातं, मंदिरात जायला अडचणी येत्या. ह्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी ते आउटलेट बाहेर काढून ही टाकी लवकरात लवकर दुरुस्त करावी ही सर्व लक्ष्मीनगरांची लक्ष्मीनगरवासियांची मागणी आहे. तरी याची नगरपालिकेने प्रशासनाने दखल घ्यावी यासाठी अनिल भाऊ गायकवाड यांनी जे आंदोलन केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी.
ची मागणी अशी का गेल्या चार ते पाच वर्षापासून ही पाण्याची टाकी लिकेज होती आणि इथल्या स्थानिक नागरिकांनी यांना कमीत कमी तीन वर्षापासून चार ते पाच वेळेस निवेदन दिलेले, तरी ह्या नगरपालिकेला अजून त्याची काही जाग येईना. त्याच्यानंतर ह्या पाण्याच्या टाकीखाली एक माणसाचा मृत्यू झालेला आहे. मग अजून हे किती जणांचा यांना मृत्यू यायचा आहे या नगरपालिकेला? हां, आता यांनी मला आता सांगितलं का आम्ही दहा दिवसात याची विल्हेवाट लावू म्हणून. जर यांनी दहा दिवसात याची विल्हेवाट नाही लावली, याच्यानंतरचं जे आंदोलन आहे ते आंदोलन ह्या टाकीवरच होणार आहे. पण त्याच्यानंतर मी ह्या टाकीवर बसून याच्यानंतर मी खालीसुद्धा उतरणार नाही. रात्रंदिवस या टाकीजवळ इथंच झोपून राहीन मी. हॅलो,
आज मागणी काय तुमची?
माझी मागणी एकच आहे का आज इथं कोपरगाव शहराला दहा दिवसाआड पाणी झालेले आहे आणि इथल्या स्थानिक नागरिकांना दोन तास पाणी मिळतं, पण दोन तास नाही, त्यांना एकच तास पाणी येतं आणि चोवीस तास हे पाणी इथं वाया जातं. आणि इथं दहा दहा दिवसाला पाणी देऊ राहिले लोकांना, आणि इथं हे पाणी वाया चाललं, याला कोण जबाबदार आहे? हां, आणि पट्टी तर अजिबात कमी करीत नाही. आत्ताच भरावं लागेल, लगेच भरावं लागेल, नळाला कुठं टोकीचा कपाकप. हां, ही यांची हुकुमशाही आहे. हां, ही दादागिरी का यांची? ही अजिबात चालणार नाही यांची दादागिरी या नगरपालिकेची. आत्ता सांगून ठेवतो, याच्यानंतर अजिबात ऐकणार नाही. याच्यानंतर जे पुढचं आंदोलन होईल ते फार भयानक होणार आहे.
आज मागणी काय?
माझी मागणी एकच आहे, ही टाकी जी नवीन टाकी आहे तिला ही पाईपलाईन जोडून द्यावी. ती ब्रिजलाल नगरमध्ये जी टाकी झालेली आहे आणि तिचं पाईपलाईन या नगरपालिकेत जोडून द्यावे आणि ह्या टाकीचं काम त्यांनी त्वरित चालू करावे. का हे कोणाला घाबरू राहिले नगरपालिकेवाले ते पण आम्हाला त्यांनी सांगावं स्पष्ट.
प्रमुख मागण्या काय तुमच्या?
आमची मागणी एकच आहे, याच्या अगोदर इथं एक म जो व्यक्ती होता त्याचा मृत्यू झालेला आहे, त्याला पण त्याची भरपाई मिळाली पाहिजे नाही. नगरपालिकेने त्याची भरपाई त्याला द्यावी. आणि इथं जवळच कोपरगाव नगरपालिकेची शाळा आहे, हे बाई काय खेटूनच इथं एकदम, इथं पहिली ते पाचवी विद्यार्थी आहे तिथं. जर तो पंचवीस वर्षाचा माणूस इथं जर हे होतो या खड्ड्यामध्ये, त्याचा मृत्यू होतोय पाण्यामध्ये बुडून, तर इथं लहान लहान मुलं आहे, जर याला झालं त्याला जबाबदार कोण? हां, याला जर काही कमी जास्त झालं तर स्व स्व जबाबदार याला नगरपालिका राहील.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.